पत्रकाराचे पत्रकार दिनाचे औचित्य साधून नाशिकच्या श्री कालिकादेवी संस्थानचे कैलासवासी कृष्णराव पाटील कोठावळे पुरस्कार पत्रकार पुरस्कार नाशिक शहरासह जिल्ह्यातील पत्रकारांना प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, श्री कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष केशवराव अण्णा पाटील, कोषा कोषाध्यक्ष सुभाष तळजिया, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठेवळे यांच्या हस्ते पत्रकार दिनाचे औचित्य साधून दिनांक पाच जानेवारी रोजी नाशिक येथील कालिका मंदिर सभागृहात पत्रकारांना पुरस्कार देण्यात आले. यामध्ये नाशिक जनमतचे चंद्रकांत धात्रक तसेच प्रसिद्धी प्रमुख संपादक समाधान शिरसाट तसेच नाशिक स्टार न्यूज संचालक विलास सूर्यवंशी तसेच लोकमतचे रवनाथ जाधव, गोकुळ खैरनार, मालेगाव सकाळचे हिरामन चौधरी, सुरगाणा शंकर वाघ, मालेगाव दिव्य मराठी, किरण कुमार आंबारे लोकनामा, नरेंद्र देसले पुण्यनगरी, प्रसाद गुब्बी येवला सुरगाणा, शंकर वाघ मालेगाव दिव्य मराठी, किरण आवारे लोकनामा, नरेंद्र देसले पुण्यनगरी, प्रसाद गुब्बी येवला, आपला महानगर उमेश देशमुख पुढारी, देवाली कॅम्प दीपक सोनवणे येवला, भ्रमर समीर पठाण लासलगाव, गावकरी राजेंद्र शेलार येवला, विकास गीते सिन्नर सकाळ, केशव डोनर सिन्नर, महाराष्ट्र टाइम्स भगवान गायकवाड दिंडोरी लोकमत, प्रवीण जोशी वणी नवराष्ट्र, अमोल निरगुडे, सुनील धोंगडे पेठ देशदूत, पांगरी सिन्नर, दिव्य मराठी प्रमोद तुपे देवगाव निफाड, केटी राजवाडे वाडीवरे वाडीवरे इगतपुरी सकाळ, सुनील काळे चांदवड लोकमत, भगवान सोनवणे नांदगाव आवाज, किरण कवडे नाशिक शहर, मनोज मालपाणी नाशिक रोड लोकमत, चंद्रशेखर गोसावी हमारा महानगर, तुषार जाधव साईमत, संतोष भास्कर नवभारत, जमीर शेख पहार, मुकुंद बाविस्कर भ्रमर, दत्ता जाधव सकाळ, सुशांत किरवे आपला महानगर इत्यादी पत्रकारांना नाशिक शहर व जिल्ह्यातील पत्रकारांना स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सत्यजित तांबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वरच्या अडचणींच्या बाबतीमध्ये जाहीररित्या नाराजी व्यक्त केली. एवढंच काय, तर कोर्टाच्या परिसरात आजकाल गेलं तर निकाल मॅनेज करता येतो अशी चर्चा तिथले आता चहावाला सुद्धा करायला लागलेला आहे. त्यामुळे न्यायव्यवस्था ही काय अडचणीत आहे आपल्याला माहिती आहे. त्याच्या विश्वासार्हतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि मग चौथा स्तंभ जो आहे तो पत्रकारांचा स्तंभ आहे, मीडिया. मीडियाच्या बाबतीतही आज आपण पाहतो की पत्रकार जरी चांगले असतील तरी मालकही चांगला असावा लागतो, कारण सगळंच काय तुमच्या हातात राहिलेलं नाही. तुम्ही पाठवलेली प्रत्येक बातमी ही दुर्बिणाने आपल्या त्या काय म्हणजे ह्याच्यानी तपासली जाते, तिचा शब्द न शब्द बघितला जातो. आजच आमच्याकडे एक बातमी आलेली आहे आणि आल्यानंतर मला एका पेपरचं नावही सांगत नाही, बातमी सांगत नाही, नाही तर तुम्ही लगेच अभ्यास करा. बातमी आली आणि बातमी आल्यावर सहज संपादकांचा माझा फोन चालू होता. म्हणलं बातमी चांगली लिहिली पण फार बॅलन्स केला म्हणलं बातमीत, असं मी सहज प्रतिक्रिया दिली. ते म्हणले आता काय करणार, करावंच लागतं, वर्धापन दिन जवळ आलेला आहे. आता वर्धापन दिनाचं फार मोठं प्रेशर सगळ्यांवर आहे. आमचे एक मित्र महेंद्र कुलकर्णी ज्येष्ठ पत्रकार होते, लोकसत्तामध्ये नगरला फार मोठं काम त्यांचं होतं. राज्यभरातून संद
सत्यजित.
त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली होत असतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुभाषजी, त्याचबरोबर माझे सहकारी ज्ञानेश्वरजी गायकवाड, भारत पाटील आणि सर्वच बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला उद्याच्या पत्रकार दिनाच्या आजच शुभेच्छा मी देतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ चौथा स्तंभ असं आपण कायम म्हणत असतो आणि स्तंभालाही ऐकायची सवय झाली आहे, म्हणजे चौथ्यालाच नव्हे चारी.
काढून देईल ना सगळ्यांना, म्हणजे परत तुमचे गडबड नाही होणार. हा, ग्रुपवर टाक. नाही, घ्या ना ते.
त्यानंतर रखमाजी पांडुरंग सुपारे, दैनिक सकाळ.
सापडत नाही का?
हो, नाही हो, असं
प्रकाश मगन पगारे. प्रकाश. त्यानंतर श्री समाधान रमेश शिरसाट, संपादक, प्रसिद्धी प्रमुख न्यूज, नाशिक शहराचे आणि आतापर्यंत त्यांना press club of media centre आणि सकल मराठा परिवारात परिवार महाराष्ट्र यातर्फे पुरस्कार मिळालेला आहे. श्री समाधान रमेश. त्यानंतर तुषार मुरलीधर जाधव, दैनिक साईमत, नाशिक शहर आणि त्यांना आतापर्यंत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ दोन हजार बावीस दोन हजार तेवीस सोबतच नाशिक जिल्हा दिव्यांग संघातर्फे पुरस्कार मिळाला आहे. सगळ्या पत्रकार बंधूंसाठी टाळ्यांचा कडकडाट हा जोरदार व्हायला हवा. त्यानंतर सुनील साहेबराव काळे, दैनिक लोकमत, चांदवड तालुक्यातून आले आहेत आणि त्यांना नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचा तसंच जिल्हास्तरीय उत्कृष्ट पत्रकार परिसर पुरस्कार त्यांना पुरस्कारही प्रदान करण्यात आलाय.
आहे. ते बघ समाधान दादा, इथं इथे लावला फोटो होता. शूटिंग बी चालू आहे, फोटो
त्यानंतर खलीब अब्बास मिस्टर अय्यूब, ते दै डेली सरनामाचे वृत्तपत्रक आहेत, मालेगाव इथून आलेले आहेत आणि त्यांना उर्दू अकॅडमी महाराष्ट्रातर्फे पुरस्कार मिळाला आहे.
सर्टिफिकेट उलटे पालटे होत आहेत, ते नंतरच द्या, ते नंतरच सगळ्यांना पाठवा. हा, तसं करा.
श्री गणेश हनुमंत देवरे, दैनिक लोकमत, मराठी न्यूज, निफाड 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 मराठी पत्रकार संघाचा पुरस्कार दोन हजार अठराचा आणि जिल्हास्तरीय उत्कृष्ट पुरस्कार दोन हजार सोळाचा मिळाला आहे.
फोटो घे बरं इथे. हे बघ, असं असं फोटो निघतो. शूटिंग बी चालू आहे. चालू दोन मिनटं चालू, सर्वांचं घेतो.
शेवरे, गणेश हनुमंत शेवरे, दैनिक लोकमत, मराठी न्यूज, निफाड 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 मराठी पत्रकार संघाचा दोन हजार अठराचा पुरस्कार आणि जिल्हास्तरीय उत्कृष्ट पुरस्कार त्यांना प्रदान झाला आहे. त्यानंतर देवचंद दामू महाले, दैनिक लोकमान लोकनामा आणि लोकसत्ता, त्र्यंबकेश्वर इथून आले आहे. पर्यावरण क्षेत्रातील शासनाचा वनसंवर्धनाचा.
येस येस.
त्यानंतर हिरामण मंगळू चौदार, दैनिक सकाळ, सुरगाणा, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचा पुरस्कार मिळाला आहे.
हिरामन चौधरी.
त्यानंतर प्रसाद, नंतर दीपक काशीनाथ सोनवणे, दैनिक भ्रमर, येवला, उत्कृष्ट पुरस्कार. त्यासोबतच दैनिक भ्रमरचा त्यांना अहवाल पुरस्कार. दीपक काशीनाथ सोनवणे. त्यानंतर श्री चंद्रकांत किसन धात्रक आणि नाशिक शहर press club of media centre Marathi पत्रकार संघाचा यांना पुरस्कार प्राप्त झालाय. श्री संदीप मिठ्ठूलाल तिवारी, दिव्य मराठी, लोकसत्ता आणि दिंडोरी इथून आलेले आहेत. त्यानंतर संदीप अशोक जेजूरकर, दैनिक पुण्यनगरी, महाराष्ट्र पत्रकार संघ नाशिक, जिल्हास्तरीय पत्रकार आणि मराठी पत्रकार संघाचा उत्कृष्ट बातमीदार म्हणून यांना पुरस्कार प्राप्त झाले आहे. कांदे, शनेश्वर टाइम्स, नांदगाव, त्यांना नाशिक मराठी पत्रकार संघाचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार. त्यानंतर भिला शंकर आहे पत्रकार संघातर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे. त्यानंतर मनोहर प्रतापराव गायकवाड, संपादक दिशा न्यूज नाशिक, नाशिक शहर, त्यांना आतापर्यंत संत गाडगेबाबा पतसंस्थेतर्फे जिल्हा पुरस्कार, आदर्श पुरस्कार रोटरी क्लबतर्फे देण्यात आलेला आहे. निफाड येथून हे आले आहेत. त्यांना महाराष्ट्र पत्रकार संघाचा जिल्हास्तरीय पुरस्कार, माणुसकी फाउंडेशनचा निफाड दर्पण पुरस्कार असे एकूण दहा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आले आहेत. त्यानंतर गोसावी चंद्रशेखर सैनिक महानगर नाशिक आणि त्यांना आयामे पुरस्कार, वसंत व्याख्यानमाले संपादक नाशिक, जिल्हा पत्रकार संघाचा उत्कृष्ट बातमीचा पुरस्कार, अभप समाज माळी समाजाचा टीम मीडियाचा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळाला आहे. दोशी, दैनिक नवराष्ट्र, दिंडोरी, दिंडोरी जिल्हा नाशिक, तालुकास्तरीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार यांना प्रदान झालेले आहेत. सगळ्या पत्रकार बंधूंना गौरवान्वित करण्यात येत आहे, सन्मानित करण्यात येत आहे, पण तुमच्या टाळ्या हा कमी पडतात आहे. त्यानंतर श्री बंडू चंद्रभान रणाखळे, कीर्तनकार, स्तरीय अकरा पुरस्कार, जिल्हास्तरीय वीस पुरस्कार आणि गाव पातळीवर साठ पुरस्कारांनी त्यांना गौरवान्वित करण्यात आलं आहे. भगवान चंद्रभाग भगवान चंद्रभान गायकवाड दैनिक लोकमत तालु दिंडोरी तालुक्यातून आले आहेत. दिंडोरी तालुक्याचा आदर्श पत्रकार पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. संजय परदेशी, नाशिक. दिगंबर रामदास पाटोळे, दैनिक सकाळ, वणी, दिंडोरी, नाशिका जिल्हा नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ, बाळ नाशिक शहर तालुका मराठी पत्रकार संघ आणि प्रेस क्लब ऑफ मीडिया सेंटरचा त्यांना पुरस्कार प्राप्त झाला आहे. श्री पांडुरंग भगवान दोंदे, दैनिक लोकनामा, आपलं महानगर, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून आले आहेत आणि आदर्श ग्रामीण पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर के टी राजोळे, सकाळ पुरस्कार तसंच जीवन गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. ते सकाळ सिन्नरचे प्रतिनिधी आहेत ते विकास सुरेश गीते यांनी उपस्थित व्हायचंय. त्यानंतर श्री हर्षल साहेबराव गांगुर्डे यांनी उपस्थित राहायचंय. श्री साहेबराव गांगुर्डे.